Chhatrapati Sambhaji Nagar येथे पंचेचाळीसवे वार्षिक पुष्पप्रदर्शन मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आले आहे. हे प्रदर्शन आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत जुन्या उच्च न्यायालय परिसरात सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे. या प्रदर्शनात विविध रंगांचे गुलाब, जरबेरा, झेंडू, ग्लॅडिओलस यांच्यासारखी असंख्य फुलं तसेच बोन्साय आणि निवडंगांच्या दुर्मिळ प्रजाती पाहायला मिळतात. विद्यार्थ्यांसाठी पुष्परचना, पानाफुलांची रांगोळी आणि कलात्मक सजावट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. याशिवाय निवासी उद्याने, टेरर गार्डन आणि कारखान्याच्या हिरवळ प्रकल्पांचा सहभाग देखील प्रदर्शनात आकर्षणाचा भाग ठरत आहे. उद्घाटन मुख्य अभियंता श्रीनिवास कातकडे यांच्या हस्ते पार पडले असून सायंकाळी साडेपाच वाजता बक्षीस वितरण समारंभ अधीक्षक अभियंता सुंदरदास भगत यांच्या उपस्थितीत होणार आहे. फुलप्रेमींसाठी आणि पर्यावरण प्रेमींना प्रेरणा देणारे हे प्रदर्शन प्रत्येकाने नक्की अनुभवावे असे आवाहन करण्यात आले आहे. सुधीर कोर्टेकर सरांनी या प्रदर्शनाचा विशेष आढावा घेतला असून त्यांनी व्हिडिओद्वारे संपूर्ण प्रदर्शनाचे सुंदर दर्शन घडवले आहे. या व्हिडिओमध्ये आपण या प्रदर्शनातील मनमोहक फुलांची सजावट, कलात्मक रचना आणि सहभागींचे सर्जनशील उपक्रम पाहणार आहोत.
पंचेचाळीसावे विभागीय वार्षिक पुष्प प्रदर्शन महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून उपवने यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. स्वा स्वागतासाठी ह्या या ठिकाणी सजावट चालू आहे. आपण पाहिलं तर ही मुलं खूप सुंदर असे, काही मुली पण या ठिकाणी दिसतात, खूप सुंदर अशा रांगोळ्या सजवताना आपल्याला दिसतात. आपलं जुनं हायकोर्ट आहे त्याच्या या ठिकाणी हे पुष्प प्र पुष्परचना आणि पुष्प प्रदर्शन आणि त्या माध्यमातून रांगोळ्यांचं आज एक्झिबिशन भरलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आणि नयननी सहभाग घेतला आहे. ते आपण पाहिलं तर ही मी काढलेली रांगोळी आहे फुलांची. आम्ही सकाळी या ठिकाणी साडेपाच वाजता आलेलो होतो आणि आज या ठिकाणी साधारणतः नऊ वाजता इतका वेळ आम्हाला दोघांना लागला. ही नयननी काढलेली ही रांगोळी आहे. <clears throat> फुलांच्या रांगोळ्या आम्ही नेहमीच काढतो. वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाहिलं तर <clears throat> काही इतर कलावंत जे आहेत त्यांनी ही काढलेली रांगोळी आहे.
ही थीमची रांगोळी आहे. हे ह्या पारंपरिक रांगोळ्यामध्ये ही रांगोळ्या आपल्याला दिसत आहेत. काही या ठिकाणी मुली दिसतात, या त्यांनी सहभाग घेतलेला आहे. ह्या त्यांच्या रांगोळ्या आपल्याला दिसतात. खूप सुंदर रांगोळ्या या ठिकाणी सादर केलेल्या आहेत. ही एक वेगळ्या प्रकारची रांगोळी आहे. या ठिकाणी काही बोन्साईची झाडं वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला दिसत आहेत. अगदी चिक्कूचं झाड बघितलं तर त्याला चिक्कू पण आलेले आपल्याला दिसत आहेत. <clears throat> आणि अजूनही काही मुलं मुली रांगोळ्या या ठिकाणी सजवताना दिसत आहेत. ही छोटी मुलगी आहे, त्या मुलीचाही सहभाग या ठिकाणी दिसतोय. खूप सुंदर तिने रांगोळी सजवलेली आहे. खूपच सुंदर वेगवेगळ्या कलाकृती लोकांनी सहभाग आहे. काही महिला वर्ग या ठिकाणी दिसत आहेत, तर त्याही अजून रांगोळ्या सजवताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी वेगळी ही थीम मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. <clears throat> आपण बघितलं तर झाडांच्या पानांचा पण या ठिकाणी वापर त्यांनी केलेला आहे. खूप सुंदर कलात्मकता या ठिकाणी आपल्याला मुलींची दिसते. आणि वेगवेगळी पुष्परचना पण या ठिकाणी खूप सुंदर अशा केलेल्या दिसत आहेत. पुष्परचना वेगवेगळ्या केलेल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ही पण एक सुंदर पुष्परचना आहे का प्राध्यापिकेने, विद्यापीठात असलेल्या प्राध्यापिकेने केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे कॅक्टस आहेत ते या ठिकाणी आपल्याला या मांडलेले आहेत. वेगवेगळ्या ज्या संभाजीनगरमधल्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचा यामध्ये सहभाग आहे. त्यांनी हे कॅक्टस ह्या प्रकारामध्ये ही खूप सुंदर अशी हे मांडलेली आहेत. काही कुंड्या आपल्याला दिसतात. त्याला छोटीशी आहे पण त्याला फुलं यायला लागलेली आहेत. कॅक्टसचे विविध प्रकार हे हे देखील वेगवेगळ्या प्रकारची पानच विविध रंगाची आपल्याला दिसतात या ठिकाणी. आणि हा बोन्साय केलेला हा जो प्रकार आहे बोन्साय ते आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बोन्साय बोन्साय वृक्ष हे या ठिकाणी दिसत आहे. हा बोन्साय केलेला चिक्कू आहे, हे चिक्कू आलेले आहेत या ठिकाणी. पिंपळ आहे, वड आहे, पिंपरी आहे.
वेगवेगळ्या लोकांनी हे प्र प्रवेशिका या ठिकाणी कोलियस म्हणून आहे, हा मरांडा, वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. संभाजीनगरचे जे उद्यान आणि महानगरपालिकेचा हा विभाग आहे, तर त्यांनी खूप सुंदर असे या ठिकाणी आपल्याला फुलं, गुलाबांचे फुलं म्हटलं तर गुलाबांचे राजा राणी, वेगवेगळ्या प्रकारचे हे गुलाब या ठिकाणी व्हरायटी, वेगवेगळ्या रंगांचे गुलाब आपल्याला पाहायला मिळतात. सर्वसाधारणपणे आपण गुलाब पाहतो, पण खूप सुंदर असे गुलाब या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. रंग, विविध रंगसंगती असलेले हे गुलाब आहे. घेशील किती डोकराने म्हणत विविध रंगांच्या, जातींच्या, प्रकारांचे हे गुलाब पाहून आपलं मन बहरून येतं हे नक्कीच. रसिकतेला दाद किती द्यावी आणि निसर्गाच्या निसर्गाने आपल्या सर्वांना साथ किती द्यावी हे प्रत्येकाच्या जीवनामधला अविभाज्य घटक आहे निसर्ग. निसर्ग घेशील तू किती डोकराने म्हणत खूप काही देत असतो, पण आपण त्याचा आनंद घ्यायला हवा आणि हा आनंद आपल्यापुरता मर्यादित न राहता असंख्य लोकांपर्यंत हा आनंद पोहोचतो. तसा निसर्ग आपल्याला खूप गोई गोष्टी शिकवत असतो आणि त्या माध्यमातून आपणही निसर्गाला भरपूर काही देण्याचा प्रयत्न केला, पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला तर निसर्गही आपल्याला उदंड देत असतो. किती सुंदर, किती प्रकारची फुलं पाहिलं या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी हा पळस आहे. हा पळ पळस भरलेला पळस आपण वनामध्ये पाहतो, पण हा पळस बघितला तर मन भरून येतं. असंख्य रसिक या ठिकाणी आलेले आहेत, पाहतायत. खूप सुंदर अशी फुलं वेगवेगळी या ठिकाणी. हे एक वेगळ्या प्रकारचे पुष्प आहेत.
आता हा सेक्शन पहा, नऊ नंबरचा सेक्शन.
झेंडू म्हणले तर विविध प्रकारचे झेंडू आणि त्यांचे रंगसंगती, त्यांच्या जाती ह्या मनमोहित करणारे आहेत, मंत्रमुग्ध करणारे आहेत. आर्टिहेनियम, पिटुनिया अशा वेगवेगळ्या जातींचे हे फुलं आपल्याला पाहायला मिळतात.
Hello, hello, check, hello, hello, check, hello,
ग्लॅडिरिया
hello, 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 check, hello, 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 check, hello, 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 check, hello.
हे या ठिकाणी पदाधिकारी बसलेले दिसतात. उद्यान विभागाचे आपल्याला दिसतात. चौगुले साहेब आहेत, काळे साहेब आहेत आणि इतर पदाधिकारी आहेत. त्यांच्या अथक परि परिश्रमातनं आपण हे एक्झिबिशन आज पाहतोय. भव्य दिव्य असं हे प्रदर्शन भरवलेलं आहे. आत्ता आपण त्या ठिकाणी फुलांचे विविध प्रकार पाहिले तर या ठिकाणी विविध रोपं विविध प्रकारच्या कंपन्यांनी ही सज केलेली सजावट आहे. अतिशय सुंदर अशी सजावट या ठिकाणी आपल्याला केलेली दिसते. खरोखरीच या ठिकाणी निसर्ग भरून आलेला आहे की काय असं वाटतं. पहाटे चार वाजल्यापासून ही मंडळी कार्यरत आहेत. या ठिकाणी पाहिलं तर खूप सुंदर अशी ही कलात्मकता सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या कंपन्यांनीही त्याच्यामध्ये लँडस्केप हा प्रकार जो असतो तर त्या पद्धतीच्या याच्यामध्ये घेतलेली ही केलेली ही सजावट आहे. एक छोटीशी झोपडी त्या ठिकाणी कारंज भरलेलं दिसतंय. निसर्ग, फुलं, अतिशय सुंदर दृश्य या ठिकाणी या कंपनीच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. याच्यामध्ये काही काष्टशिल्प पण आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ॲक्टोपस सारखं हे झाड आहे. असं वाटतं की खरंच ॲक्टोपस आहे की काय. वेगवेगळ्या असंख्य जातीचे वृक्ष, पानं, फुलं आणि रोपं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर असं या ठिकाणी डेकोरेशन, सजावट सगळी वेगवेगळ्या झाडांची आपल्याला पाहायला मिळते.